आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिव्यांग बांधवांचे स्वावलंबन, नाशिकमध्ये दीपोत्सवात सामाजिक भान जागवणारी दिवाळी. नाशिककरांनी यंदाची दिवाळी केवळ घर उजळण्यासाठी नव्हे, तर एखाद्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्यासाठी साजरी करावी, असे आवाहन नाशिक येथील स्वयंसेवी संस्थांनी केले. दीपोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बागलाण तालुक्यातील आराई येथे राहणारे निखिल जगदीश इनामदार आणि अश्विन नगर अश् नाशिक येथील अभिषेक अहिरे या दिव्यांग युवकांनी तयार केलेल्या आकर्षक पणत्यांचा विक्री स्टॉल पंचवटी आणि अश्विन नगर परिसरात माफक दरात उपलब्ध आहे. या उपक्रमामागे दिवंगत ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता डॉक्टर शशीताई अहिरे यांची प्रेरणा असून दिव्यांगांना स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी नाशिकमध्ये ही चळवळ सुरू झाली आहे. दिव्यांग बांधवांनी प्रेम, कष्ट आणि आत्मविश्वासाने तयार केलेल्या सुबक पणत्या केवळ सौंदर्यदृष्टीने समृद्ध नाहीत, तर त्यांच्या स्वावलंबनाचा प्रकाशही समाजापर्यंत पोहोचवतात. या कलाकृती खरेदी करून आपण त्यांना आर्थिक मदतच करत नाही, तर त्यांच्या कौशल्याला आणि आत्मनिर्भरतेला एक सामाजिक मान्यता देतो, असे मत कार्डियन इंटरनॅशनल फाउंडेशनच्या योगिता अमृतकर यांनी व्यक्त केले. त्यांनी नागरिकांना आवाहन केले की या दिवाळीत दिव्यांग बांधवांच्या श्रमाचा सन्मान म्हणून त्यांच्या हाताने तयार केलेल्या पणत्या विकत घेऊन दीपोत्सव अधिक अर्थपूर्ण बनवावा. अधिक माहितीसाठी निखिल इनामदार, पंचवटी, संपर्क क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी ऐंशी ऐंशी अठ्याहत्तर आणि अभिषेक अहिरे, पाथर्डी फाटा, संपर्क क्रमांक त्र्याण्णव छप्पन्न अठ्ठावीस पंचावन्न शून्य पाच या क्रमांकावर संपर्क साधता येईल. या उपक्रमामुळे दिव्यांग बांधवांना त्यांच्या कष्टाचा योग्य मोबदला मिळेल आणि नाशिककरांचे सामाजिक भानही अधिक जागृत होईल, असा विश्वास कार्डियन स्वयंसेवी संस्थेने व्यक्त केला. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.